वाघ काय अजून बाजूला गेलेला नाही. इथं जी ऊसतोड चालू आहे त्याच्यामध्ये अजूनही वाघाचा आवाज येऊ राहिला आहे. तर ते तिकडे लिंबाचं झाड आहे, त्या ठिकाणी वाघाचा गुरगुरण्याचा आवाज येऊ राहिला आहे. तर mauli पाठीमागे लागला होता, तर maulila आतमध्ये बंद केलंय त्याच्या मम्मीने. तर बरेच ऊसतोडी महिला पुरुष त्या ठिकाणी ऊस तोडण्याचं काम चालू आहे त्यांचं. हे बघा शीतलने दार उघडला. तर बघा या ठिकाणी ऊसतोड कामगारांचे लहान लहान मुलं आता ते या ठिकाणी सावलीमध्ये बसले. ते सगळे घाबरले होते. सगळ्या महिला पुरुष या ठिकाणी रस्त्यावर उभे होते, कारण की प्रत्यक्षात वाघ दिसला पट्ट्याचा या ठिकाणी. तर खूप सारे असे छोटे छोटे लहान बाळांसाठी अशा झो म्हणजे घरं बनवले होते, झोपड्या बनवल्या होत्या लहान लहान बाळांना झोळ्या बांधण्यासाठी. तर मी आता ह्या गाडीमध्ये तिकडे जे लिंबाचं झाड आहे त्या ठिकाणी मी चाललोय. गाडीच्या काचा मी पॅक करणार आहे, बघूया त्या ठिकाणी वाघ दिसतो का काय. तर चला जाऊया आपल्या या गाडीमध्ये. यायचं आहे बस, चाल
मग पुढे बस पप्पा.
बस बस, मी बसवतो तुला. हाय मी, चाल. mauli वाघाला इतका घाबरायला लागला का बस थांब.
मग काच बंद करा ना.
काच बंद करायची आहे आता. तर मी गाडी चालवतो आणि आपल्याला जायचंय लिंबाच्या झाडाजवळ, का त्या ठिकाणी वाघाचा गुरगुरण्याचा आवाज येतोय. तर आपल्याला बघायचंय वाघीण येते असं ते लोक म्हणताय. तर चला जाऊया. हे बघा इकडं ऊसतोड चालू आहे या ठिकाणी आणि आम्ही चाललोय आता पुढे पुढे.
पप्पा
तर हे बघा हे ऊसतोड कामगार आहे, तिकडं पण काम चालू आहे त्या टोकाला समोर.
पप्पा
तर आपल्याला समोरून जायचंय.
पप्पा गाडीमध्ये चार्जिंग नाही.
हा
पप्पा मला भ्या वाटत आहे.
घाबरू नको घाबरू नको, मी आहे ना. काचा पॅक करून घ्यायचे. एसी लावू का गाडीमध्ये?
हा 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 हा.
थांब एसी लावू आपण पहिले.
पप्पा पुढे ट्रॅक्टर आहे.
हा ट्रॅक्टर इथं एसी लावून घेऊ आपण, म्हणजे या काचा आपण पॅक करून घेऊ आता इथं.
याला खोली तू.
या बाई काच पॅक करून घेतली आपण.
पप्पा माझी पॅकिंग पॅकिंग.
शांत बस आता. तर आता आम्ही निघालोय मित्रांनो. पुढे ट्रॅक्टर उभा आहे, गाडी गेली तर बरं होईल आपली.
हा ना पप्पा मला बे वाटत आहे.
हा भ्या वाटत आहे, घाबरू नको.
गेली तर बरं. गेली गेली गेली.
हम्म गेले गेले आपली गाडी चालले. तर मित्रांनो हे बघा समोर जे झाड आहे ना लिंबाचं, त्या ठिकाणावरूनच वाघाचा आवाज येतोय गुरगुरण्याचा. तर आपण त्या ठिकाणी चाललोय. आपल्याकडे फोर व्हीलर आहे, गाडी आहे, त्याच्यामुळे मी डेअरिंग करतोय, नाही तर डेअरिंग कोणीच नाही करणार.
पप्पा गाडीतून नका उतरू, गाडीतून नका उतरू.
हा नाही उतरत, mauli म्हणतोय गाडीतून उतरू नका. तर हा ऊस आहे ना, हा या ऊसामध्येच तो लपलेला आहे वाघ.
मग
इकडे तिकडे लक्ष ठेव बरं का mauli, वाघ दिसतोय का? हे बघा, हे झाड आहे बघा, हे लिंबाचं वाळलेलं झाड आहे. या ठिकाणावरून आवाज येतोय. तर हे बघा, हा ऊस तोडायचं काम चालू आहे.
पाठीमाग दे
याच ठिकाणी आवाज येतोय कुठेतरी.
पप्पा.
आणि तो तिकडं ऊस, ते नारळाचं समोर जे झाड दिसतंय हे बघा, तर त्या ठिकाणी तो जो ऊस आहे ना तो तोडायचं काम चालू आहे.
हा
नारळाच्या झाडाजवळचा ऊस तोडायचं काम चालू आहे. म्हणजे हा इकडचा ऊस दोन बिघे आहे अंदाजे, तर तो काय तोडला तोडणार नाही आज.
पप्पा पप्पा आपल्याला घरी जायचं नसल्यावर निघाल नाही आपली गाडी चला घरी.
हा हा मग पुढे वळू ना.
पप्पा मला भूत पाहायचे, वाघ पाहायचंय.
वाघ पाहायचा का भूत पाहायचं?
हा वाघ.
वाघ.
हा पप्पा पप्पा
थांबा आपण आता या बघा, ह्या ऊसामध्ये असू शकतो वाघ. आता सध्या तर ह्या लिंबाच्या झाडापाशी जो ऊस आहे इथून आवाज येत होता गुरगुरण्याचा.
पप्पा गाडी पुढे घेऊन तो माणूस आलाय.
हा हा का? हा बरं, आपण गाडी पुढे वळून आणू. या ठिकाणी आपण बघूया. तर मित्रांनो, गाडी पहिले वळून घेऊ. या ठिकाणी आपल्याला कुठेतरी वाघ दिसेल.
आयला मग
आणि मी लहानपणी वाघ बघितला होता, त्याच्यामुळे आज मला वाघ बघण्याची प्रचंड इच्छा आहे.
माझी इच्छा.
आणि माऊलीला पण बघायचं आहे वाघ.
पप्पा आ, पप्पा आज बी आलो होतो बाप.
हा
किती एवढे लोक घाबरले होते.
हा ना, तू नाही बघितला वाघ?
मी काला भाऊ मला बघ पप्पा
दिसला नाही ना? तर हे बघा, समोरून हे ऊसतोड कामगार या ठिकाणाहून पाणी पण आणताय. त्यांना तहान लागली, हांडे भरून आणले, काहींनी बादल्या भरून आणल्या.
पप्पा ती दोरी पाहिलं कशी आला ती
हा, तर आपण या ठिकाणाहून गाडी वळून घेणार आहे. मी गाडी या ठिकाणी वळवली आता आणि अशा ठिकाणी उभा आहे का तिथं सगळ्या बाजूने ऊसच ऊस आहे आणि कच्चा रस्ता एक. तर थांबलोय आम्ही या ठिकाणी. mauli, तू वाघ कधीच बघितला नाही अजून? टीव्हीत बघितला होता ना, आता प्रत्यक्ष बघायचा तुला. तर मित्रांनो, आता काय नशिबात असेल तर नक्की आम्हाला वाघ बघायला मिळेल. तर आम्ही बराच वेळ या ठिकाणी थांबणार आहे.
पप्पा मला वाघ पाहायचं, चला ना.
हा, आपण याच ठिकाणी थांबायचंय mauli. या ठिकाणी कुठे वाघ दिसतोय का आपल्याला ते बघायचंय आपल्याला. तर आम्ही सर्व काचा पॅक करून घेतलाय.
पप्पा ती गाय बघा ना.
हम्म आणि मित्रांनो, आमच्या परिसरामध्ये ना काही लोकांचे ना वाघाने अक्षरशः चांगले चांगले कुत्रे फाडून टाकले. त्याच्यामुळे ना आमच्या एरियामध्ये तर कोणाला वाघ दिसला नव्हता, त्याच्यामुळं एवढं काही एवढं विशेष वाटत नव्हतं. पण प्रत्यक्ष ज्यावेळेस वाघ बघितला सगळेच अतिशय घाबरायला लागले. पोरं पण असे बाहेर येऊ द्यायना. तर आता त्या स्पॉटवर आपल्याला थांबायचं आहे का ज्या लिंबा खालून वाघाचा आवाज येत होता, जर दिसला तर भारी काम होईल. तर आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा समोरच्या लिंबाच्या झाडाजवळ आहे. बघा, इकडून ऊस आहे, इकडून ऊस आहे, हा मधीच कच्चा रस्ता आहे एकदम.
तर त्या लिंबाच्या झाडाजवळ जरा थांबूया. तर हे बघ, हा इकडं पण हा ऊस आहे, पाच सहा महिन्याचा ऊस असेल अंदाजे. आणि तो ऊस मोठा आहे. एकूणचा ऊस जवळपास दोन तीन महिन्यानंतर तुटणार आहे हा. तर आपण इथल्या सावलीमध्ये थांबूया जरा. आता इथं कुठे वाघ दिसतो का ते बघायचंय आपल्याला.
पप्पा मला बी आवडत ते.
भ्या वाटत आहे ना? काच फक्त खाली करू नको. मी ना एक काम करतो, गाडीच्या काचा जरा लॉक इथून करून ठेवला म्हणजे चुकूनही तू काच उघडणार नाही, नाही का? तर आमचं या ठिकाणी बघा एसी आम्ही चालू करून ठेवलाय.
हा लाईक
गाडीमध्ये पेट्रोल आहे, काही काळजी करायचं काम नाही mauli.
मला बी आवडत.
हा हा
पप्पा पण पण गाडी आपल्या घरी जायला ट्रॅक्टर वरून
हा जाईल जाईल. तो ट्रॅक्टर एक साईडला उभा आहे.
उठायला. पप्पा घाबरायची काय बी होती तर आहे ना साईबाबा. चला
कुठे कुठे?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा हा मसोबाबा, मसोबा महाराज.
हा हा
अरे पण ते वाघ येतो, वाघ लय डेंजर असतो mauli.
वाघ आहे
वाघ आहे ना, वाघ डायरेक्ट फाडून टाकतो माणसाला, माहिती का?
बाबा.
तो रक्त पितो, रक्त.
<laughs> पट्ट्याचा वाघ लय खतरनाक होता.
हा मग पट्ट्याचा वाघ पाहिला यांनी. तर बघा मित्रांनो, त्या ठिकाणी समोर ते लोक ऊस तोडताय, एकदम बांधालाय आता, एकदम शेवट शेवट ऊस तुटत आलाय. पण ह्या ऊसामध्ये जो वाघ लपलेला आहे तो वाघ बाहेर यायला पाहिजे बा, दिसायला पाहिजे.
पप्पा पप्पा गाडीला बंद करा ना, मग गाडीचं काय पेट्रोल समोर टाकी टाका
हं? गाडी जर बंद केली तर मग गरम होईल ना. एस मग एसी साठी आपण गाडी चालूच ठेवली आहे.
गरम
वाघ दिसायला
मग गाडी गाडी बंद झालं मग आपण कसं काय जायचं मग?
गाडी बंद नाही करायची आपल्याला,
मग गाडीचं पेट्रोल संपलं मग आपण असा पाय पाय जावं लागल.
संपणार नाही, भरपूर पेट्रोल आहे आपल्या गाडीत.
पप्पा त्या माणसाला भीती नाही वाटत का?
तो माणूस एकटाच फिरतोय हा ना?
हा नाही नाही उसात बाय आहे ना ती काय ती आहे ना उसात आहे पा उसात.
आहे ना, बाया आहे ना तिथं. हम्म, भरपूर माणसं आहे त्या ठिकाणी. ऊस, तो ऊस तोडायचं काम चालू आहे ना आपला. बाबाचा ऊस आहे ना,
आपला ऊस आहे का आपला?
बाबाचा ऊस तोडायचं काम चालू आहे. अर्धा तास होऊन गेलाय तरी वाघ काय कुठं दिसाना. तो वाघ मध्ये बसला असेल तो बाहेर यायचा नाही mauli लवकर.
हा एक काम करता का, गाडीत गाणं लावून ठेवता का म्हणजे ते बाहेर येईल.
गाणं ऐकून बाहेर येईल का?
हा गाणं लावा ना.
<laughs> हा ना, कधी येतो काय माहिती, मला कंटाळा आला आता बसून बसून. काय रे इकडे
यायला.
लोक येत आहे जात आहे, त्यांना माहित नाहीये इथं वाघ आहे, त्याच्यामुळे बिंदास फिरताय एकदम.
पप्पा वाघ नाही वाटत.
हा मग जायचं घरी?
हा
काय दिसना वाघ आता. तो किती वेळ बसायचा आपण सांग बरं. तो ऊसामध्ये दडून बसलेला असेल तो बाहेर.
आपण आपण गाणं बी लावलो, आपण madhukar kute गाणं गाणं लावलो होतं ते तरी पण बाहेर नाही निघालं.
हा तेच ना, मग आपण घरी जाऊया आता नाही का?
हा चला.
तर मित्रांनो आता जवळपास एक तास होत आला आम्ही या ठिकाणी केव्हाच उभं आहे. गाडी केव्हाची चालू आहे, गा- गाडीमध्ये एसी पण लावलेला आहे, पण काही केल्या तो वाघ काही बाहेर येईना. त्याच्यामुळे आता आम्ही निघतोय घरी. जर त्या लोकांना जर पुन्हा आवाज आला किंवा त्या बाजूने निघाला तर व्हिडिओ मी पुन्हा शूट करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. पण वाघ आमच्या एरियामध्ये आहे मित्रांनो.
पप्पा
सगळ्या बाजूने ऊसच ऊस आहे. भरपूर लोकांचे कुत्रे फाडून टाकले वाघाने. हे बघा समोरून माऊलीचे टीचर आहे ते सुद्धा पायी पायी येतात या रो या रस्त्याने रोज पायी पायी येतात आणि पायी पायी जातात.
पप्पा खिडकी उघडा पप्पा, खिडकी उघडा.
इथं जवळच शाळा आहे, तर त्यांना माहित नाही इथं वाघ आहे, नाही तर ते खूप घाबरून जातील. तरी त्यांना मी सांगतो आता, बघूया काय त्यांच्या रिॲक्शन आहे आता. तर काच खाली करू आपली. का हो सर?
काय नाही, सी पी ऑफिसला गेलो होतो, चारित्र्याचा दाखला काढायला.
वाघ वाघ दिसत नाही.
अच्छा, इथं वाघ आहे ना इथं, या ठिकाणी वाघ आहे लपलेला, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय गाडीत.
हां हां असं
ते बघायचंय, शूट करायचंय आम्हाला व्यवस्थित. माऊलीला पण वाघ बघायचा आहे ना.
खरं का माऊली?
हा खरंच ना,
माऊलीचा त्या दिवशी वाघीण आहे का?
वाघीण आहे, वाघीण पिवळ्या पट्ट्याची. हा दोन.
हा मग ती काय नाही, अं, ती आहे ना
पट्ट्याच
हा
अं, अं, पशुभक्षक असेल, नरभक्षक जर असली माणसाला खात नाही, पशुभक्षक असली तर जनावरांना खाते.
हा ते वन विभागाला कळवायला पाहिजे ना.
हा, कळवायला पाहिजे.
मग ते पोलीस स्टेशनला कळवावं लागतं का आधी?
हा, पोलीस स्टेशनला कळ वन विभागाला तर डायरेक्ट कळवलं तरी होऊन जातं.
पण मग त्यांचा नंबर नाही ना आपल्याकडं.
निफाडलाच आहे ना वन विभाग.
बरं बरं, तुम्ही सावध राहा, आता जाता बरं का.
हो हो हो, ठीक आहे.
चालेल. हा तुझे सर गेले. काय नाव आहे सरांचं?
गायकोड.
गायकवाड? नाही रे, गायकवाड सर वेगळे.
पप्पा आता एक तास झाला, चला घरी निघून, वाघ अजून आला.
हम्म बरं जाऊ आता घरी. हा तर मित्रांनो फायनली आम्ही घरी निघतो आता. माऊलीला कंटाळा आला बसून बसून, तरी गाडीमध्ये एसी जरी चालू आहे पण बसून बसून लय कंटाळा आला. वाघ ऊसामध्ये दडून बसलेला आहे, तो काय बाहेर येणार नाही लवकर. आणि या ऊसाच्या पलीकडं ऊसतोड चालू आहे. खूप सारे महिला पुरुष त्या ठिकाणी ऊस तोडायचं काम चालू आहे त्यांचं.
मला आवडता
आणि अगदी अर्ध्या तासामध्ये ऊस तोडून होणार आहे, अर्ध्या तासाच्या आतच.
पप्पा पप्पा पप्पा
आणि पण हा ऊस काय तुटला जाणार नाही लवकर.
पप्पा मला असा आवाज आला.
का असा आवाज आला आता लगेच.
कधी आला होता?
हा.
कसा?
असं आला.
खरं का काय?
हा. का बाटलीच होतं का काय?
हा,
बाटलीच होतं का काय?
मग घेऊ का गाडी माग?
बा बरं चला बा बरं.
बरं, आम्ही mauli म्हणतो आवाज आला होता, मी थोडीशी गाडी माग घेतो जरा.
पप्पा मा इथून मला आवाज आला.
इथून तिथे गवत आहे, नेमकं काय दिसेना आता.
हा.
तर मित्रांनो, बराच वेळ त्या लिंबाच्या झाडाजवळ बसलो असताना वाघ आम्हाला काय दिसला नाही किंवा आम्हाला आवाज पण आला नाही त्या ठिकाणी. कंटाळून कंटाळून अखेर आम्ही घरी निघून आलो. माऊलीला फार कंटाळा आला होता गाडीमध्ये बसून बसून. आणि जे ऊसतोड कामगार त्या ठिकाणी जे ऊस तोडताय तर त्या काळजीपूर्वक त्यांचं ऊस तोडायचं काम चालू आहे. त्यांचे लहान लहान मुलं तर या ठिकाणी म्हणजे असं झोपडीसारखं सावलीसारखं त्यांनी केलंय ऊसाचं. त्या ठिकाणी ते लहान लहान मुलं बसले. तर हे बघा समोर ऊस थोडंसं राहिलं, म्हणजे अगदी वीस एक मिनिटाच्या आत बहुतेक होईल असं वाटतंय ऊस तोडून. आणि बाकी नंतर मग गाडी त्यांची आयशर टेम्पो या ठिकाणी येणार आहे.